पर्यंत 4-5 किट आले बघा.
4-5 वर्षभर भागेल का?
तसं काय सांगता येत.
पण तुम्हाला जे आज साहित्य मिळालंय हे यातनं येणारी दिवाळी पार पडेल का? खऱ्या लाभार्थ्यापर्यंत सामान मिळते का हे सगळं?
मिळते.
मिळतंय का? का दुसरे सांगतात कोण?
नाही, काय लोक थोडीफार असतेच ना.
असतेच.
गावाबरोबर थोडीफार किडे असतेच ना.
वेस्टेज साहित्य या ठिकाणी असं रस्त्यावरती पडलेलं आहे आणि सीनामाईनं रुद्र अवतार घेतल्यामुळेच या ठिकाणी घरदारं वाहून गेले, परपंच असा रस्त्यावरती आला. जेवढं मिळालं तेवढं वाचवलं आणि लोक आता जरी कुठं जरी थोडी जरी सावरायला लागल्यात, पण आपण पण एक मदत भरीव अशी द्यायची आहे. साधारणतः पाणी कुठं होतं तुमच्या घरामध्ये?
इथं हे मोठे लागलं होतं, म्हणजे आपल्या माळ्याला लागलं होतं वरच्या.
वर माळ्याला आलं होतं.
हा,
हा, घरातलं साहित्याचं काय होतं पर काय सामान वगैरे घरातलं?
आमची स्टेशनरी ती पूर्ण नुकसान झाले आमची.
बरं, किती दिवस तुम्ही याच्यामध्ये पाण्यात म्हणजे
आणि इथं 8 दिवस झाले, आता 9 दिवस, आज 9-11 दिवस आहे की आम्ही आता आलो.
पाणी कमी झालं आता?
हा, कमी झालं.
मग साधारण काय मग भांडे कुंडे वाहून गेले का काय?
हो, गेले.
हो, वाहून गेली.
गेले का? काय नुकसान काय झालं अजून घरातलं?
आणि कपाट फुटले आमचं, TV फुटलाय.
बरं, नुकसान झाले. आतापर्यंत मदत काय काय मिळाले?
अजून सरकारची मदत अजून काहीच भेटलेली नाही.
शासनाची मदत?
काहीच भेटलेली नाही अजून.
बरं, काय अपेक्षा आहे शासनाकडून तुम्हाला?
काय नाही, फक्त आमची इलेक्ट्रॉनिक जेवढी वस्तू जळली तेवढी आम्हाला मदत मिळाली.
तांदूळवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी अशी परिस्थिती झालेली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे मला वाटतं हे कुंभारांचं घर असावं, कारण इकडं भट्टी वगैरे आहे, इथं गाडगे वगैरे पडलेले आहेत आणि प्रचंड प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेले चित्र तर सध्या आहे. त्यामुळे कुंभार दादा जे असतील यांचं अशा पद्धतीनं अतोनात नुकसान झालेलं आहे, डेरे पडलेले आहेत आणि या शेडमध्ये अजून जर पाहिलं तर अजून मोठ्या प्रमाणामध्ये चिखलाचा खच या ठिकाणी साठलेला आहे. खरं तर चिखल हे गाडगे मडगे बनवण्यासाठी बनवावा लागतो, परंतु नदीपात्रातून महाभयंकर असा चिखल अजूनही या घरामध्ये आहे आणि ते सावरायला कमीत कमी बरेचसे दिवस लागणार आहेत.
गेलं ना, आता काय व्हायचं?
पाक वाहून गेले.
मग आता
किती पाणी होतं तुम्ही उभं राहिला इथं?
हिथं अहो आमचं घर दिसत नव्हतं, ती वाकडं दान काय का नाही तेवढं वरी दोन बोटं दिसत होतं.
हा. हा, बरं, डेरे वगैरे बनवलेले होते का?
आता काय तेव्हा ही कसं, आता ही कसं कुणीकडे गेले तर काय बी.
बरं, आता किती दिवसातनं पाणी आटलंय?
हा,
पाणी किती दिवसातनं कमी झालंय?
हे 5 दिवसातलं कमी झाले.
कमी झालंय. चिखल आतमध्ये आहे की शेडमध्ये अजून?
हाय.
ते सावरायला अजून लय दिवस लागतील.
आता असू दे, कसं असं तसं.
तुमच्या वयामध्ये किंवा तुमच्या आता जे वय आहे, किती वय आहे तुमचं?
माझा 2 कमी 80 आहे.
2 कमी 80. कधी ह्याच्या आधी कधी एवढं पाणी आलं होतं का?
नाही नाही नाही, कधीच नाही आलं.
कधीच आलं नाही. आता नदी किती लांब आहेत ना?
हिथनं लय लय नदी लांब आहे, जवळजवळ 2-2.5 हजार फूट आहे.
2-2.5 हजार इतक्या लांब पाणी आलं होतं?
फूट आहे. वा मग.
ठीक. तुम्ही कुठे गेला पाणी आल्यानंतर?
पाणी आल्यावर मला इकडे नेलं गावात पोरांनी.
बर.
हां, आता काय करायचं?
मग इथलं सामान पण काय काढता आलं का?
काय नाही, आता ही काय पोरांनी उचललं, काय गेलं वाहून, काय गेलं नुसतं सामान तेवढं काढलं, बाकीचं गेलं वाहून. जाऊपडीचं म्हणलं काय जाईल ते जाईल, राहील ते राहील.
जीव वाचला.
हां.
जीव वाचला.
हां, जीव वाचवला.
ठीक. तुम्हाला जे आज साहित्य मिळालंय हे यातनं येणारी दिवाळी पार पडेल का? पडते का? इतकं मिळालंय?
मिळतं की, चालू आहे की मिळायला.
कोण कोण आहे घरामध्ये?
दोघच, दोन लेकर आहेत आणि एक मुलगा.
बर. एक मुलगा.
हा.
आणि पाणी आल्यावर काय झालं? पाणी आल्यावर लय हाल.
लय हाल, लय हाल झाला.
मग तुम्हाला कुठं वर कुठं काढलं परत पाणी झाल्यावर?
तसंच आलो समाज मंदिरात.
हा, समाज मंदिराकडे नव्हतं का पाणी?
नव्हतं.
बर. काय काय तुम्हाला मिळालंय शासनाकडनं आता?
काय ह्या का असंच कुणाला काय भेटत नाही गरीबाला.
बर. खऱ्या लाभार्थ्याला मिळत नाही.
हा, आम्ही तर लय खालच्या ह्याच्यात हाव.
होय का?
हा, लय नदीच्या पात्रात हाव.
नदीच्या पात्रात आहे होतं पाण्यात. बर. घरावर किती पाणी होतं घरात?
घरात दिसत नव्हतं कसलं आहे.
दिसत नव्हतं.
हा हा.
किती दिवसांनी घरात गेला तुम्ही मग?
अजून गेलेलोच नाही.
नाही.
हा हा.
खाण्यापिण्याची काय सोय
असंच खायचं कुठं तरी करून शरी.
देते ते. मग आता मदत तुम्हाला काहीच मिळले नाही?
असं मिळेल ती ती सुद्धा हाती लागू देत नाही ती.
किराणाचं वाटलंय की आता?
आता वाटलंय तसलं येतंय.
ती देते ती.
येतंय का?
हा.
मग काय पाहिजे तुम्हाला नेमकं शासनाकडनं काय पाहिजे?
काय आम्हाला मदत पाहिजे की काय घर दार काय.
ही पत्र फुटलेलं, दरवाजा तुटून गेले, वाहून गेले आमचे सगळे दरवाजे, घरातला संसार वाहून गेला,
पत्र ही वाहून गेलेलं, दरवाजे तुटून गेलेलं.
बर
अंगाच्या साड्या वर्षी निघला घराच्या बाहेर. मग तेवढी नाही ही नुसतं खाऊन काय करायचं हो आम्ही?
बर, बरोबर आहे.
हा, होय की मग
घराचा निवारा केला पाहिजे.
निवारा तर करायला पाहिजे.
सगळं पत्र ही वाहून गेल्या, तर दरवाजा तुटून घरातला प्रपंच वाट वाहून गेला.
त्या लेकरासनी आई सुद्धा नाही याव का.
कोणाला?
हा.
दोन मुलं आहेत त्याला.
आई नाही.
हा हा.
काय झालं आईला?
वारली.
वारले. किती दिवस झालं?
2-4 वर्ष झाली.
मग तुम्हीच बघता का त्यांना?
हा.
ओके. खरं तर देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे. तांदूळवाडी येथील काही नागरिक आहेत, त्यांना अशा पद्धतीनं मदत भरपूर केली जाते. दादा, ही मदत किती तुम्हाला आतापर्यंत आलेली आहे?
आतापर्यंत 4-5 किट आले पाहिजे.
4-5 वर्षभर भागेल का?
तसं काय सांगता येत.
पण भरपूर झाले, भरपूर झाले.
भरपूर
समाधानी आहे का याच्यात? लोकांनी भरभरून दिले तुम्हाला.
भरपूर.
काय काय आहे त्यात किटमध्ये?
किटमध्ये काय तांदूळ आहे, डाळ आहे, परत साखर आहे, साबण आहे, कोलगेट आहे,
बर बर, पुढे दिला आहे,
मिठाचं पुडा सुद्धा आहे.
दिलाय.
हां.
तुमचं काय नुकसान झालंय?
माझं पूर्ण घर घरात आहे, म्हणजे पाणी पूर्ण घरात आहे.
पाणी, भांडी कुंडी काय वाहून गेली का?
गेलेत ना.
गेले ते का?
हं.
खऱ्या लाभार्थ्यापर्यंत सामान मिळते का? हे सगळं मिळतंय का?
मिळते.
का दुसरे सांगतात कोण?
नाही, काय लोक थोडेफार असतेच ना.
असतेच
हां. गावाबरोबर थोडीफार किडे असतेच ना.
असतेच.
हां.